भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार तसेच आदर्श आचारसंहिता यांचं पालन करणे प्रयत्न करून विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सांगली जिल्ह्यातील आठ मतदारसंघात शांततेत व निर्भीड वातावरणात निवडणुका पार पडल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने एकूण सहा हजार आठशे नव्याण्णव इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली पंचेचाळीस पाहिजे आरोपी व सहा फरारी आरोपी पकडण्यात आल्यात आचारसंहिता सुरू झाल्यापासून एक हजार तेवीस नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी करण्यात आली आहे जिल्ह्यात एकूण दोन हजार चारशे तीन परवानाधारक शस्त्र असून दोनशे बावीस सवलत मिळालेली शस्त्र वगळून सर्व शस्त्रे अनामत करण्यात आलेली आहेत जिल्ह्यात निवडणूक अनुषंगाने शांतता कमिटीच्या तेहतीस पोलीस मित्र एकतीस व पंधरा जनता दरबार घेण्यात आले स्थानिक पोलीस ठाणे व सी ए पी एफ असे संयुक्त तीनशे सत्तावन्न रूट मार्च व एकशे छप्पन्न गंगा काबू योजना राबविण्यात आल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने आचारसंहिता लागू झाल्यापासून आतापर्यंत नऊ हजार एकशे बेचाळीस पूर्णांक पासष्ट लिटर अवैध दारू एकोण तीस पूर्णांक सहाशे त्र्याहत्तर किलो गांजा तीन हजार तीनशे बेचाळीस पूर्णांक सातशे अठ्ठ्याण्णव किलो गुटखा व एकोणसाठ शस्त्र जप्त करण्यात आली आहेत एकूण दोन कोटी चार लाख ब्याऐंशी हजार सातशे एकोणऐंशी किमतीच्या जप्तीची कारवाई करण्यात आलेली असून तीनशे एकाहत्तर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत निवडणूक का आचारसंहिता कालावधीमध्ये एक कोटी तीन लाख चौपन्न हजार सातशे रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याने दहा दखल पात्र गुन्हे व दहा अदखल पात्र गुन्हे दाखल करण्यात आले गुन्ह्याचा तपास सुरू असून मुदत इथं न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसकरिता एकूण नऊ निमलष्करी केंद्रीय व राज्य दलाच्या तुकड्या बंदोबस्ताकरिता पुरवण्यात आल्या होत्या जिल्ह्यात एकूण बहात्तर पूर्णांक बारा टक्के मतदान झालं असून पोलीस विभागातील शहाऐंशी टक्के अधिकारी व अमलदार यांनी पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाचा हक्क बजावला मतदारांना प्रलोभन देऊन कोणत्याही प्रकारचे मोफत वस्तूंचं वाटप होऊ नये याकरिता ड्रोन कॅमेरेद्वारे लक्ष ठेवण्यात आलं होतं जिल्हा दिनांक सोळा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजीपासून नऊ अधिक सोळा इंटिग्रेटेड चेकपोस्ट कार्यान्वित करण्यात आलेले होते तसेच आंतरराज्य सीमेवरील सर्व रस्ते निवडणुकीच्या बहात्तर तास अगोदर सील करण्यात आले होते जिल्ह्यात निवडणूक प्रचारासाठी येणाऱ्या सर्व व्ही व्ही आय पी यांना केन कॅटेगरीनुसार सुरक्षा व्यवस्था देण्यात आली होती त्यामुळे आचारसंहिता कालावधीत प्रचारादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही विधानसभा निवडणूक कालावधीत पोलीस नियंत्रण कक्ष डायल एकशे बारा व सीसीटीव्ही नियंत्रण कक्ष यांनी समन्वयाने कामकाज करून तात्काळ कार्यवाही करण्यात आली जिल्ह्यामध्ये पोलीस ठाण्या सेक्टर पेट्रोलिंग ठेवून चोखग्रस्त ठेवण्यात आली होती बिनतारी संदेश प्रणालीद्वारे सर्व दुर्गम संवेदनशील भागात संपर्क ठेवण्यात आला होता मोटर परिवहन विभाग सांगली येथील तीनशे सत्तर तसेच आवश्यकतेनुसार वाहनांचं अधिग्रहण करून दळणवळण व्यवस्था सुरक्षित ठेवण्यात आली होती सांगली जिल्ह्यात एकूण दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया ही शांततेत सुरळीत पारदर्शक व वा निर्भीड वातावरणात पार पडली आहे